राधानगरी तालुक्यात काँग्रेसचं वर्चस्व, सारथी AYpatil यांच्यामुळे राधानगरीतील तीन जिल्हा परिषद उमेदवारांना यश. महानगरपालिका निवडणुकीनंतर जिल्हा परिषद निवडणुकीचं बिगुल वाजलं होतं. महायुती आणि महाआघाडीमध्ये जिथं जमलं नाही तिथं स्वबळावर निवडणुका लढवल्या गेल्या. कोल्हापूर जिल्ह्यात काँग्रेसला पंधरा जागा मिळवता आल्या. राधानगरीत मात्र काँग्रेसनं आपला झंझावात कायम ठेवला. राशिवडे, राधानगरी आणि सरवडे या तीन जिल्हा परिषद मतदारसंघात काँग्रेसनं आपला झेंडा फडकवला. मरगळलेल्या काँग्रेसला AYpatil यांच्या साथीनं राधानगरीत दहा हत्तींचं बळ मिळालं होतं. सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या नेतृत्वाखाली congress कोल्हापूर जिल्हा परिषद निवडणूक लढवत असताना satej_patil हे या निवडणुकीत पूर्ण ताकदीनं उतरले होते. विशेषतः सरवडे आणि राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघाकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून होतं. त्यातच राधानगरीमधील congress महिला अध्यक्षांनी शिवसेनेत उडी मारल्यानं एकाकी पडलेल्या काँग्रेसला AYpatil यांच्या नेतृत्वामुळे मोठं यश मिळालं. त्यातच सरवडे जिल्हा परिषद मतदारसंघातून आपल्या भावाची उमेदवारी मागं घेऊन स्वर्गीय विजयसिंह मोरे यांची सून संयोगिता मोरे यांना देण्यात आली होती. त्यामुळं खुर्चीच्या मोहापेक्षा पक्षाची किंमत कशी असते हे यावेळी AYpatil यांच्या या गोष्टीतून समजून येतं. काँग्रेसचं जिथं बेरजेचं गणित बसणार नाही तिथं मात्र विजयाचं समीकरण AYpatil यांच्या येण्यानं जमलं. या निवडणुकीत बहुधा सर्वच पक्ष स्वबळावर लढले, त्यामुळे आपापल्या पक्षाची ताकद प्रत्येक पक्षाला समजली. congress संपली, congress संपली म्हणणाऱ्यांना मात्र काँग्रेसची ही तर सुरुवात आहे असं समजावं लागेल. AYpatil यांच्या गटामुळे विस्कळीत झालेल्या काँग्रेसला पुनर्जीवित ठेवण्यात यश मिळालं हे सुद्धा मान्य करावं लागेल.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.